पंधरा जुलै रोजी उत्कर्ष मंडळ पनवेल अध्यक्ष राकेश भुजबळ यांचा वाढदिवस. यावर्षी राकेश भुजबळ यांनी त्यांचा वाढदिवस हा खूपच साधेपणाने साजरा केला. त्यांचा हा साधेपणा नागरिकांच्या मनाला भिडला. त्यांनी त्यांचा हा वाढदिवस त्यांच्या मित्रपरिवारासोबत साजरा केला. पनवेल येथील पोदीगावचे युवा समाजसेवक राकेश भुजबळ यांची ख्याती एक वेगळीच आहे. समाजसेवक राकेश भुजबळ हे सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असतात. त्यांनी त्यांच्या कामगिरीने स्वतःची ओळख निर्माण केली आहे. राकेश भुजबळ यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करत असतानाच त्यांचा भावी नगरसेवक म्हणून आदर नागरिक करत आहेत. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अनेकांनी त्यांना पुढील भविष्यासाठी शुभेच्छा देखील दिल्या. त्यांच्या वाढदिवशी त्यांच्या मित्रपरिवाराने केक कापून त्याचबरोबर पुष्पगुच्छ देऊन त्यांना लाख लाख शुभेच्छा दिल्या. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.